खडकी येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न. कळवण तालुक्यातील खडकी येथे एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन कृषी विभाग व जागतिक बँकेच्या सहकार्याने राबविण्यात येणाऱ्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन कार्यक्रम खडकी ग्रामपंचायतीमध्ये यशस्वीपणे राबविण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये प्राकृतिक बैठक, मशाल फेरी व गाव बैठक, प्रभाव फेरी, गाव नकाशा व हवामानानुसार लक्ष्म यंत्र वाटप, भित्तिचित्र, शालेय स्पर्धा, शिवार फेरी, मृद व जलसंधारण नकाशे तसेच आराखडा मसुदा या विषयावर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या दिवशी आयोजित गाव व विकास आराखड्याला अंतिम मंजुरी देण्यात आली. यामध्ये गावाच्या शेतीविषयक गरजा, संधी व समस्या यांचे सखोल विश्लेषण करण्यात आले. कार्यक्रमात सहाय्यक कृषी अधिकारी A G Raut, Shrimati D P Bhoye, Shrimati S P Chavan, V H Chavan, स्थानिक पदाधिकारी, शेतकरी तसेच गावातील तरुण आणि स्वयंसेवी सहभाग लाभला. खडकी गावातील लोकसहभागाचा हा उपक्रम भविष्यातील शेती विकासासाठी एक आदर्श ठरू शकतो. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
तर वर्षानुवर्ष आपण एक पिकाची शेती करत आलो. वर्ष झालं, किती वर्ष झालं आपले आजोबा करत होते, आता वडील करतायत, आता इथनं पुढे आपण करणार आहे. थोडीशी अं, शेती काय असे आपण करतोच आहे, पण थोडीशी टेक्निकल बाजू काय बाबा नेमकी काय, कशामुळे ती दरवर्षी अमेरिकन लष्कर येते, काय तिथं तिला दोन दोन चार चार फवारा मारल्याशिवाय ती जात.
जुने जुने जे कामं झालेले आहेत ते दाखवलेले आहेत याच्यामध्ये. जुने कामं म्हणजे आता इथं माती नाला बांध झालेला आहे, पूर्वीचा इथं आहे, इथं आहे, इकडं दगडी बांध झालेले आहे, जुने शेततळे आहेत, म्हणजे या गटामध्ये आलेले आहे, या नाल्यांवर नाही आहे, या गटांमध्ये आहे. अं, सिमेंट बांध माझ्या माहितीप्रमाणे सरपंच साहेबांच्या घराजवळ आहे त्या पाड्यावर. आणि ह्या आत्ता जे आपल्याला कामं करायचे आहे करायचे ते आपल्याला क्षेत्र क्षेत्रावर उपचार करायचे. हे ढोबळमानाने हा गावाचा आपण नकाशा काढलेला आहे. सरपंच घर, सरपंचाचं घर दाखवलं, मंदिर दाखवलं, झडपी शाळा दाखवली, अंगणवाडी शाळा दाखवली, ग्रामपंचायत दाखवली, तिथून नाहीतर कृषी सेवा केंद्र एकच गावात आहे आपल्या, ते पण आपण याच्यात नमूद केलेलं आहे. परत मंदिर आहे. आता मंदिर गावात तिकडच्याही पाड्यावर इकडच्याही पाड्यावर असे दोन पाडेही एकत्र करण्याचा प्रयत्न केला इथं. आणि म्हणजे तसं दाखवलं, याच्यामध्ये भिल्ल वस्ती दाखवलेली आहे. एस सीचे माणसं राहिले असते तर एस सीची वस्ती दाखवावं लागते. एस सी म्हणजे हरिजन आणि परत आणखीन ताळे बंद करताना मग याचा सगळ्याचा विचार केला जातो. एकूण गावठाण गावाचं किती आणि घरं किती वसलेली आहे, कुटुंब किती आहे, त्या कुटुंबामध्ये संख्या किती आहे, एका कुटुंबात क्षेत्र किती आहे, त्या क्षेत्रानुसार.